नमस्कार मंडळी, मी तुमच्या Kokanatlo Akash varne. तर मंडळी, त्या दिवशी तुम्ही अगारोची कार Presher washer काय ती गन बघितलात, मशीन बघितलात, पण ह्यावेळी माझ्या मित्रांना ही एक नवीन मशीन घेतलं ना शक्ती टेक्नॉलॉजीची, त्याच्यापेक्षा जरा चांगली आहे ही. तर मी पण आता त्यांना सांगितलं की तूच अनबॉक्सिंग कर आणि दाखव सगळ्यांका कशी आहे ती. तर आपण बघूया काय काय वेगळा आहे या मशीनमध्ये आणि त्या मशीनमध्ये. बघा, सेम हा, म्हणजे सेम म्हणजे तो बॉक्स आणि ह्यो बॉक्स सेम. तर मंडळी, ओपन केलो आपण बॉक्स, हे बघा त्याच्यात पण गन सेम हा आणि ह्याच्यात पण सेम हा. तर बघा, 2 मीटर पाईप हा, इनलेट पाईप, एक्सटेन्शन रॉड. ह्या मशीनमध्ये काय वेगळं आता तुमका दाखवतोय. हे बघा, होस पाईप 10 मीटरचा, मेन म्हणजे ह्यो सगळ्यात मोठा, 10 मीटर एवढं कधीच येत नाही कशा त्याच्यात. आणि मेन म्हणजे हायड्रॉलिक होस पाईप आहे ह्यो चांगल्यातलो. तो प्लास्टिक कोटेड होतो, ह्यो रबर कोटेड हा, ह्यो हेवी हा चांगलो. आणि ह्या आपला बाकीचा मटेरियल असतात ता, ह्या आपला इनलेट पाईपला लावतात ता, तो फिल्टर त्याकात लावायचो पुढे. आणि ह्यो पण फिल्टरचा, पण तो मशीनला लावतात तो. आणि ह्यो जर आपल्या डायरेक्ट नळासून घ्यायचा असत तर ह्या आपल्या गरज नाही. हा, आणि ह्या मशीनमध्ये वेगळा काय माहिती आहे, हे बघा, ह्या त्याच्यासोबतच येता फोम कॅनन मशीन सोबतच येता. ह्याच नाही म्हटलं 1001 रुपये असता, त्या वेगळा येत नाही, त्यासोबतच येता. आणि ह्या ब्रासचा त्याचा कपलिंग कवर कनेक्टर, ह्यो त्याचो पाईप. ह्या मेन म्हणजे ह्या त्याच्यात ऍडेड हा. तर मंडळी, ही आपली मशीन, ही बघा, मेन हायलाइट ही आपली मशीन. ती डिझाईन आणि ही डिझाईन खूप वेगळी आहे. माझी मशीन वेगळी आणि या मित्राची वेगळी मशीन आहे. ही 3 काय 4 मीटर कॉर्ड हा आणि एका वेगळा आहे बघा धरूचं Shakti Technology S5 machine. आणि ही 120 बाय 12 आणि ती 120 असा माझी. आणि ह्याच्यात काय हा 1800 what, sorry 1900 what हा आणि 8 लिटर एका टायमाक एका मिनिटाक कंझ्युम करता पॉवर, सॉरी पाणी, आणि ता सोडता प्रेशरने. तर मंडळी, जास्त काय वेळ घेणार नाही. हा, आणि मेन म्हणजे तुमका त्या दिवशी सांगलेलं आहे, मी माझ्या कणकवलीत ठेवलेलं आहे. ह्यो बघा, ह्यो शॅम्पू तो त्या नित्तो राई म्हणून कोणतरी हा, म्हणजे तो एक युट्यूबर हा, त्याचंच बघून मी शॅम्पू मागवलेला आहे. त्याच्याकडनं कॉन्टॅक्ट करा आणि तो शॅम्पू मागवा. तो त्याचे व्हिडिओ बघून वगैरे मी मागवलेला आहे. ह्यो तो कणकवलीत ठेवलेला आहे म्हणून गेल्या व्हिडिओत सांगलेला आहे. आता आपण ह्यो वापरून बघूया. चला, जास्त काही वेळ घेणार नाही, डायरेक्ट जॉईन करूया.
तर मंडळी ह्यो बघा, ह्यो आमचो पाईप जुन्या मशनीचो लावलेलो जा, म्हणजे माझ्या मशनीचो. हे बघा असा फिरवायचा, ह्या तिकडे लावायचा फिल्टरचा, पाईप असं लावायचं. हे बघा आवाज येलो कट करून, म्हणजे ह्या कनेक्ट झाला. स्टॉप कर. ह्या बघा मंडळी, तर ह्या आपण आता जॉईन करूया. होस पाईप हेवी चांगल्यातलो मस्त पाईप. तो पहिलो होतो ना, म्हणजे माझ्याकडे असा तो तो गुटाळता, सारखं सारखं सोडत राहावंच लागता. थांबा गन घेऊन येतोय. हे बघा या असं जॉईन करायचा. हे बघा ओरिंग ना ती आतमध्ये जाऊ होई, असं टाईट करायचं. ह्या झाला आपला कनेक्शन झालेला. आता चालू करूया आपण मशीन. पिन कनेक्ट करतो. मंडळी सगळा कनेक्शन झालेला, पाणी वगैरे चालू केलं. आता आपण मशीन चालू करूया. 3 2 1. वा एकदम सायलेंट हा, माझ्या मशीनपेक्षा खूप सायलेंट हा. आता आपण याच्यातली एअर काढूया. वा एअर पूर्ण निघाले की चालू करूया. एअर गेली. पाईप बघा किती लांब आणि किती क्वालिटी चांगली आहे ती बघा. माझ्या पाईपापेक्षा ह्यो पाईप मस्त हा. माका आवडली मशीन. किती लांब आहे बघा, किती लांब हा. गाडी धुवून पूर्ण होईल, पूर्ण गोल फिरशात. तर मंडळी आपण आता चालू करूया. बघा प्रेशर किती आहे तो. वा बघा झाड बघा खायचा, कसलो प्रेशर हा बघा, मस्त एक नंबर. माझ्या मशीनपेक्षा खूप आवाज कमी आहे तो, खूप म्हणजे खूप. चला आपण आपली आता गाडी धुवूक सुरुवात करूया. मंडळी ही बघा आपली गाडी बघा किती घाण आहे ती, मांजरांनी पाय बी देऊन सगळा. ह्या बघा काय ह्या बघा, हे बघा कावळे बिवळे शिटलेत सगळे. चला आपण आता मस्तपैकी चकचकीत करून टाकूया गाडी. मंडळी तुम्ही ना कधी पण ना गाडीवर ना या पॉइंटने मारू नका प्रेशरने, कारण की कलर वगैरे जाऊ शकता, खूप प्रेशर असतं का. जरा आपण या कमी करूया. हा असं एवढा ठीक आहे.
प्रेशर मस्त मस्त. पाण्यानंच गाडी चकचकीत झाली या. मंडळी, आपण आता शॅम्पू घेऊया, 100 ml. बघूया क्वालिटी काय आहे शॅम्पूची. झालो 100 ml. बघूया शॅम्पू कसो हा. फुकट घालवता नाही, पैसे पडले. पाणी घेऊया. पाणी पूर्ण भरून घेतलं. ह्या काढूनच ठेवचं आपल्या आता आणि ह्या लावूया ते का जरा मिक्स करून घेऊया. बघूया यांची फोम कॅननची बॉटल कशी आहे ती. तर पाटी ओढायचा आणि आतला खोलायचा, झालं लॉक. चला बघूया शॅम्पू कसो हा, बघूया शॅम्पू कसो हा, ते येतलो की नाही बघूया आता. 3 2 1. वा, एक नंबर, पैसे वसूल. पाकिटांपेक्षा बरोबर. तर मंडळी, आपण आता शॅम्पू लावून घेतलेलो हा. आता पुसूक घेऊया. नुसते फोम लावतात आणि तर ठेवतात, त्याचा उपयोग काय नाही. असं आपल्या पुसूकच होई, थोडी मॅन पॉवर वापरूकच होई आपल्या. सगळीच काम मशीन करूची नाही.
म्हणजे आपली गाडी धुवून झालेली आहे चकचकीत. आता आपलो भाऊबंधू गाडी धुता स्वतः. बघा काय फेस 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 करून टाकले ना. आपली गाडी धुवून झालेली आहे. मस्त हा मशीन तुम्ही मागू शकतास. 6000 रुपये त्या सगळ्याचा आणि क्वालिटी चांगली आहे. चला बाय बाय टाटा. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye tata tata.